या ठिकाणी बाद होताना पाहायला मिळतोय. कॅप्टन आणि किरवडे टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या. या प्रकारचं क्रिकेट सलग 2 विकेट आतापर्यंत प्राप्त केलेत गोलंदाजाने. अंतिम बॉल शिल्लक या स्पर्धेमध्ये आतापर्यंत एकही wicket hattrick झाली नाही, परंतु ही संधी चालून आली गोलंदाज प्रकाशला. तर न्यू बॅट्समन बाबासो मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. चला मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा. दोन्ही टीम सहकार्याची अपेक्षा आहे तुमच्याकडून वेळेच्या बाबतीत आयोजकांना. ओव्हर the wicket आणि या स्पर्धेतील पहिली wicket hattrick एकदा प्रकाशसाठी जोरदार टाळ झाल्या पाहिजे. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून 22 संघ.